आणि तो बरो झालो नाही असा कधीच जावक नाही. समजला मा? पण असा असला ना, माहिती आहे ना, शेजारी मायलो काढतो काढतो करतलो तो काहीतरी म्हणून काटयो घालतलो. कशा त्याका बरा दिसला नाही. हो शिवा देता तरी काय, हाणता लाकडा त्याची पाळा मुळा सगळा हाणून देता काय लोकांका. म्हणून काय करतात, मी जसो रानात गेलोय ना तर तसे माझ्या पाठसून येतं आणि बघतो काय अशा वाकान बघतले काय काढता. अरे माई जानू मी काय काढतं तर माका माहिती आहे. किती जरी तुमका आता समजला की काय काढला ना, पण ता कशात जाऊ खया ह्या फक्त माकाच माहिती. समजला मा? हो असाच झाला एकदा तो राजगो इलो, म्हणता काय रे, अरे शिवा त्या संत्याक म्हणता तू काय दिलेलं? म्हणलं काय झालं रे बाबा? तो म्हणता तुझ्या नावान गाळी घालतात. म्हणलं माझ्या नावान गाळी घालता काय झाला रे काय? का म्हणता माहित नाही, तर तुझ्या नावान गाळी घालता. मी या चौकशी करू केलं गेलंय खरं बघतोय, काय रे बाबा संत्या काय झाला काय? नाही म्हणता काय तुम्ही काय सांगला असतं का माका काय ह्या औषध कळत नाही. तो काय रे आता सांगते तुमका, त्या संत्याक झालो तो मुळव्याध. ऐकलात? या औषध कोणाक म्हणून मी सांगत नाही, पण काय हा, प्रथम उपचार जो म्हणतात ना ता म्हणून तुमका सांगायला ठेवतोय आपला. कसा कोणा आजूबाजू झाला जर वाटला, साधारण सगळ्यांकाच असता पण कोण सांगतो नाही. ऐकला? साधारण तो अर्ध्या तासाच्या वर वळवळाक लागलो काय आपण समजायचा का कोणतरी खालसून हलयता. समजला? तर काय करूचा? त्याका मी काय सांगलेलं संत्या, पेरीची झाड माहिती आहे? पेरवी, त्या पेरीच्या झाडाजवळ जाऊचा, पिका पेरू काढायचा, पिका वया डोळा काशाचा सत्यानाश झाला. समजला? पिका पेरू काढायचा, आणायचा घराकडे, बरोबर तिथं चार भेकल्यो करायचे. चार भेकल्यो केल्याच्या नंतर त्याच्यात खावचो सोडो टाकू आणि मग त्या पेरू आपण खाऊचा. त्यांना काय होतं ना, पोटात गेला ना थोडंसं बरं वाटतं. कसा तोपर्यंत इलाज तुमचं चांगलं होतं, माझ्याकडे येईपर्यंत चांगलं होतं, थोड्या जागे मी करतो त्याचं चांगलं. ह्या मेलान केल्यान काय, पेरवीच्या झाडाकडे बरोबर गेलो, पेरू बरोबर काढल्या, भेकलाव केल्या की ते काय सांगलेलं काय टाकू सोडो, हेना काय टाकूचा मीठ.
आता तुम्ही माका सांगा, आता म्हणतात ना जखमेवर मीठ रगडू नको म्हणून. आता त्या मीठ असता आणि ती झालेली जखम कशी बरी होतली माका सांगा. हा? एका चवीक गोड लागला, जसा खाली गेला तशी लागली आग एका. आणि माझं नाव खराब, हा माझं नाव खराब. हे असे हे करतात म्हणजे आम्ही सांगता एक आणि तुम्ही करता दुसरा, तर करतले काय? हा? आता बघा पावसा पाण्याचे दिवस असतो लागला, कोण कोण माशांक जाता, कुर्ल्यांक जाता, कधी पाया गोळ्या होता. काय करूचा? लक्षात ठेवा, मी तुमका म्हणून सांगतो, खंयचोच वैद्य कोणाक ह्या गोष्टी सांगणार नाही. त्यांना जर सांगल्या तर त्याच्याकडे कोण कशा फटके घेतला. मी आपलं सांगतोय कित्याक देवाच्या देण माझ्याकडे सगळा भरपूर असा, काही येत ना. माझी सावड जरी पडली ना तरी लोकांमध्ये होत.